मांगे बुचके. आयला गंगू तुझ्या मायला तुझ्या काटे में जैसा नाव है ना गंगू नाम का मेरा डाव है. आयला तुका म्हणे हरी हरी अन चहापेक्षा गंग्या दारू बरी रे बाबा. थंडी वाजायला लागली, आंघोळीला पाणी मांड गंगू. दुसरा कलाकार नाना पाटेकर.
अय्या, नाना पाटेकर.
हो.
अच्छा है, बहुत अच्छा है. साला एक ही जो आदमी को हिजड़ा बना देता है. यही साला काटा मारता है, मुंह जड़ाता है. कभी इचवी आएंगी, मुझे पूछेगी ठुम ठुम ठुमाक ठुम ठुम ठुमाक. अच्छा है. कैसे बताऊं मैं तुझे, मेरे लिए तू कौन है? अदरक है, सांबार है, लहसुन है, अच्छा है.
आदरणीय आता आपले होणारे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस जर आले तर कसे बोलेल? अध्यक्ष महोदय, आज मी गावामध्ये आलो आहे. हे गाव अतिशय चांगलं आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आले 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 आले. है ना, है ना, आवडलं ना?
एक नंबर.
मग अ, माझ्याशी लग्न करणार ना?
अहो, अम, त्याचं काय आहे ना, नाही, प्रत्येक मुलीला वाटतं की आपला पती आपल्यावर प्रेम करणारा असायला पाहिजे आणि ते सगळे गुण आता तुमच्यात असल्यावर.
अ, हा, हा. अबे कमला या, I like it. माझ्या मम्माला लवकरच मला फोन करून सांगायला लागेल, चांगली मुलगी भेटली. तुम्हाला माहिती आहे, लग्न केल्यावर मी तुम्हाला कुठे घेऊन जाणार?
कुठे घेऊन जाणार?
मी घेऊन जाणार मुंबईला.
मुंबईला?
हा, आणि मुंबईला घेऊन गेल्यावर माहितीये काय म्हणेल?
अय्या.
चौपाटी फिराया, बोटीमध्ये बसाया, चौपाटी फिराया, बोटीमध्ये बसाया, झिंगाट झाले मनाला, झिंगाट झाले मनाला. ए वडापाव खायाला तुला मी नेईन मुंबईला, वडापाव खायाला तुला मी नेईन मुंबईला. जाऊ समुद्रावरी, गाऊ प्रेमाची गुणगाणी, प्रियकरांची भारी गर्दी त्या निळ्या चौपाटीवरी. सलमानचा सिनेमा, शाहरुखचा बंगला, सलमानचा सिनेमा, शाहरुखचा बंगला, डोळे भरून.
बघायला, डोळे भरून बघायला. ए हनीमून करायला तुला मी नेईन मुंबईला, हनीमून करायला तुला मी येईन मुंबईला. चौपाटी फिराया बोटीमध्ये बसाया, चौपाटी फिराया बोटीमध्ये बसाया, झिंगाट झाले मनाला, झिंगाट झाले मनाला. ए समोसा खायला तुला मी नेईन मुंबईला, समोसा खायला तुला मी नेईन मुंबईला. वा, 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 वा. मजा आली ना? ना, छान आहे ना? आता मग नाही का, लग्न झाल्यावर आपण मुंबईला जाऊ हा? खूप सारी मज्जा करू, मस्ती करू खूप सारी, है ना? माझा मामा खूप चांगल्या स्वभावाने, पण थोडा कसा असा थोडा हे आहे.
अहो मामा आले, मामा आले, मामा आले.
भाषा का म्हणते का भाषा?
मामा जांगड गुत्ते जमला. I like it मामा. मामा आमच्या दोघांना आशीर्वाद तर दे.
नाही देतो भाषा, देतो देतो, पण समृद्धी आपल्याला गोष्ट करायला लागेल ना.
हा. हो हो, करून घे करून घे, बोलून घे.
मी काय म्हणतो, नाही आता भाषा हो मुंबईहून आला,
हा.
हो.
याला तू आवडली आहेस तर आता लग्नाची बोलणी करायची नाही का? तर आता तुझ्या घरी यायला लागेल, पत्ता वगैरे सांगून दे नाही का?
पत्ता पत्ता अगदी सोपा आहे. अहो इथून जायचं आणि ते दुर्गा देवीचं मंदिर दिसत आहे ना, तिथं जाऊन विचारायचं की पार्वती देवीचं मंदिर कुठे आहे म्हणून.
हो, दुर्गा देवीचा मंदिर ते विचारायचा, पार्वती देवीचा मंदिर.
हा. अहो मंदिर म्हणजे त्या मंदिराजवळ त्या पार्वती देवीचं घर आहे.
हो हो, अच्छा अच्छा अच्छा, पार्वती देवीचा मंदिर.
हा हा.
माझा भाषा दिसते पुराचा पुरा उंदीर.
उंदीर.
ए मामा, आता फोन आला का?
हा मजाक नाही केलो का भाषा?
हा.
तर मग चांगली गोष्ट नाही, आनंदाची गोष्ट नाही का?
हा. बरं.
मग अशा आनंदाच्या क्षणी मी काय म्हणतो, अरे चुंगीरामची स्पेशल चाय झाली पाहिजे, म्हणजे तोंड गोड झाला पाहिजे.
काय? चहा?
हा मामा, चहा वगैरे राहू दे ना.
नाही नाही भाषा, आनंदाची गोष्ट आहे ना.
हा. तर आनंदाच्या गोष्टीत मी काहीतरी गाणं वगैरे म्हणून दाखवतो ना मामा.
नको ना, मी आता निघते, आम्हाला उशीर होत आहे. मला थोडी मदत करतात का?
हो करतो ना आरामात जा.
बरं, येऊ मी?
हो, या.
खरंच?
खरंच, मी लवकरच मामाला घेऊन तुमच्या घरी येतो.
ओके. Okay, bye.
Bye. Tata.
Okay, bye.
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 Bye. अरे अरे गणपती बाप्पा मोरया. मामा.
भाषा, भाषा, आगे का तुला चमचम का?
हा मामा, कशी वाटली सुनबाई?
हा हा भाषा, तू फिकीर नको करू, मी आहो ना का?
हा हा, तू आहे म्हणूनच टेन्शन आहे. नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, जाऊ. पण मामा, या आनंदाच्या खुशीत काहीतरी झालं पाहिजे ना मामा.
हा भाषा, काहीतरी झालाच पाहिजे.
मग काय मामा, ए शा वा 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 माझा वा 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 तुझ्या नामाचा रे घोडा वा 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 वा. ओ.